Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
अखेर जयंत पाटील शरद लाड यांच्यावर बोलले, तुमच्या आजोबांचा इतिहास काय? भाजपची आता काँग्रेस व्हायला लागली.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
तुम्हाला त्वचा रोग व केसांच्या समस्या आहेत? मग आजच त्वचा रोग तज्ज्ञ डॉक्टर सूरज माळी व डॉक्टर मोनिका माळी यांच्या Derma Treats skin and hair clinic Vita इथं भेट द्या. आमच्या सुविधा: त्वचा रोगावर निदान व उपचार, केसांच्या समस्येवर उपचार, सौंदर्यवर्धक क्रिया, सर्व प्रकारच्या आधुनिक लेझर सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता: यशस्वी हॉस्पिटल समोर, तासगाव नाका, विटा.
भविष्यातलं राजकारण पण सांगली जिल्ह्यातलं फार इंटरेस्टिंग झालं आहे आत्ताचं या क्षणाचं सुद्धा. खरं तर माझ्या क्रमातला दुसरा प्रश्न होता, पण मी हा विचारून घेतो. सांगली जिल्ह्यावरती तुमचं वर्चस्व होतं काँग्रेस राष्ट्रवादीचं. हळूहळू हळूहळू असं झालं की भाजपनं शिरकाव केला, भाजप तिथं प्राबल्य वाढवू लागलेले. तुम्हाला काय वाटतं की हे कशामुळे घडतंय? आणि बरेच नेते जे तुमच्या शेजारी होते ते आता सांगली जिल्ह्यातले त्या बाजूला जाऊन बसलेले आहेत, ते कशामुळे?
कसं आहे की आपल्याला काही झालं तरी सत्तेतच जायचं आहे असं काही लोकांच्या मनात असतं. आणि विशेषतः अलीकडेच एक तरुण आमचे भारतीय जनता पक्षात गेले आमच्या जिल्ह्यातले. त्याच्या आजोबाचा इतिहास काय आहे? त्याच्या आजोबांचा इतिहास हा कम्युनिस्ट चळवळ, स्वातंत्र्य संग्राम सेनानी, बहुजनांचा पुरस्कार करत असणारा कायम माणूस, कायम आयुष्यभर त्यांनी जातीयवादी कुणाचीही अंगावर सावली पडून दिली नाही. पण एक आमदारकी मिळण्यासाठी आमची बाजू सोडून तिकडे गेले. मला आश्चर्य वाटतं की भारतीय जनता पक्ष घेताना पण त्याची बॅकग्राऊंड काय आहे, त्याचे विचार काय, हे न बघता सगळ्यांनाच दार खुलं आहे. त्यामुळं भारतीय जनता पक्षाची आता हळूहळू काँग्रेस व्हायला लागली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. पूर्वी काँग्रेसचं असंच असायचं, तशी आता भाजपमध्ये सगळी लोकं चाललेली आहेत.
आता आम्हाला तर म्हणजे मी प्रश्न मला फार विचारायचे, त्यामुळे मी फार कमीमध्ये वेळ घेतोय आणि एकेका वाक्याचे प्रश्न विचारतोय. पण आम्हाला असं वाटतं की 4-5 चेहरे सोडले तर सगळे तेच होते. अजित पवार आहेत, हसन मुश्रीफ आहेत, विखे पाटील आहेत, सगळे तेच आहेत.
नाही, अजित पवारांचा हा पक्ष आहे, ते त्यात अलायन्स म्हणून गेलेत. पण आता काही लोक पक्ष सोडून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतायत, हे जरा लोकांना पटत नाही. पण
ठीक आहे, पण तुम्हाला तुमच्या जिल्ह्यातले जे अंतर्गत जे वादविवाद होते ते वारंवार कुठेतरी त्याची ठिणगी किंवा कुठेतरी त्याचा वणवा होतो, कुठेतरी त्याची चर्चा होते, ते वादविवाद मिटलेत का? बेसिकली ते वादविवाद आहेत का आणि ते मिटलेत का? कारण मग ते विशाल पाटलांचं भाषणमध्ये चर्चेत येतं किंवा रोहित पाटलांबद्दल काहीतरी नवीन चर्चा होते.
असे कुठलेही वाद आमच्यात कुणात नाही आहेत. आम्ही एका विचाराने सगळे काम करतोय आणि शेवटी बाहेर पब्लिकली वेगळ्या चर्चा होत असतात, त्याची प्रत्येक वेळेला आपण स्पष्टीकरण देणं डिफिकल्ट आहे असं मला वाटतं.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.